नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वर्षश्राद्धाचा खर्च टाळून तांबडे भावंडांनी घातले अनोख्या पद्धतीनं आपल्या आईचे वर्षश्राद्ध. चिकुर्डे, तालुका वाळवा येथील सेंद्रिय शेती करणारे प्रगतशील शेतकरी सुशांत तांबडे, सुजय तांबडे आणि त्यांच्या भगिनी श्रीमती सुलभा तांबडे यांनी त्यांच्या मातोश्री कैलासवासी लता तांबडे यांच्या तिसऱ्या वर्षश्राद्धाचा खर्च टाळून अनोख्या पद्धतीने वर्षश्राद्ध घातले. सामाजिक जाणीव असलेल्या या भावंडांनी आईच्या श्राद्धाला आवर घालत आपली आई कोणत्या ना कोणत्या माध्यमातून कायमस्वरूपी स्मरणात राहावी, तिनं केलेल्या कष्टाची चीज म्हणून आमच्यासह गावातील परिसरातील शिक्षण घेत असलेल्या होतकरू मुलांना स्तोत्र पठणाच्या माध्यमातून फायदा व्हावा या हेतूने चिकुर्डेमधील यशवंत प्राथमिक आश्रमशाळा, जिल्हा परिषद शाळा तसेच आनंद गुरुकुल, भारतमाता विद्यालयात या सर्व शाळांमध्ये स्तोत्र पठण स्पर्धा घेऊन त्यातील प्रत्येक शाळेतून दोन गटातून प्रथम, द्वितीय आणि तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन विद्यार्थ्यांच्यात वाचनाची आणि पाठांतरणाची गोडी लावणारा उपक्रम राबवला. त्याचबरोबर सुशांत तांबडे यांच्या भगिनी श्रीमती सुलभा तांबडे यांनी या कार्यरत असलेल्या संवाद समुपदेशन केंद्र सांगलीच्या वतीनं चिकुर्डेमधील सर्व शाळांमध्ये विद्यार्थिनींसाठी गुड टच बॅड टच विषयी कार्यशाळेचे आयोजन करून विद्यार्थिनींच्या जागृती निर्माण करण्याचे काम या निमित्तानं केलं. यावेळी संवाद समुपदेशन संस्थेच्या संचालिका अर्चना मुळे, सुनंदा कदम, अस्मिता इनामदार, अनुराधा सलगर यांनी नाट्यछटेच्या माध्यमातून खूप छान आणि उपयुक्त अशी माहिती सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना देऊन समाज उपयोगी उपक्रम राबवून आपल्या आईचे अनोख्या पद्धतीने श्राद्ध घातले. त्याबद्दल तांबडे भावंडांचे कौतुक होत आहे. या अनोख्या वर्षश्राद्धाची चर्चा परिसरात होत आहे.